आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभेत आज केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव ऑनलाईन गेमिंग विधेयक मांडणार आहे. ऑनलाईन गेमिंगमुळे होणारे दुष्परिणाम रोखणं हे या विधेयकाचं उद्दिष्ट आहे. त्याचबरोबर गृहमंत्री अमित शाह जम्मू काश्मीर पुनर्गठन संशोधक विधेयक मांडणार आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्यावर आज जनसुनावणी दरम्यान हल्ला झाला. या आरोपीला पकडण्यात आलं असून त्याची चौकशी सुरू आहे. भारतीय जनता पक्षानं या हल्ल्याचा निषेध केलाय, तर दिल्लीच्या माजी मुख्यमंत्री आतिशी यांनीही या हल्ल्याबद्दल दुःख व्यक्त केलंय. राज्यातल्या गणेश भक्तांच्या सोयीसाठी यंदा रेल्वेनं गाड्यांच्या 367 अतिरिक्त फेऱ्या सोडण्याचं नियोजन केलंय. यासाठी गणेश भक्तांच्या वतीनं आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांचे आभार मानत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. गणेशोत्सवासाठी रेल्वेच्या जादा गाड्या सोडाव्यात अशी मागणी महाराष्ट्र शासनानं केली होती. Visvesvaraya National Institute of Technology VNIT Nagpur इथं राष्ट्रीय सुरक्षेसाठी तरुणांची भूमिका आणि विकास या विषयावर 2 दिवसीय परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. शुक्रवारी 22 ऑगस्ट रोजी सकाळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते या राष्ट्रीय परिषदेचं ऑनलाईन उद्घाटन होणार आहे. या परिषदेचा मुख्य विषय अंतर्गत राष्ट्रीय सुरक्षा, आर्थिक सुरक्षा आणि सायबर सुरक्षा यासारख्या महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर केंद्रित आहे. मध्य रेल्वेच्या नागपूर विभागानं नियोजित तिकीट तपासणी मोहिमे महसुलीतून सातत्यानं वाढ होते आहे. जुलै 2025मध्ये विभागानं तिकीट तपासणीतून 1.92 कोटींचा महसूल मिळवला. एप्रिल ते जुलै 2025 या कालावधीत विभागानं तिकीट तपासणीतून एकूण 9.71 कोटींचा महसूल जमा केला आहे. अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यातील महान इथल्या काटेपूर्णा धरणाचे संपूर्ण दरवाजे 60 सेंटीमीटरनं उघडण्यात आले असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. गडचिरोली जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडल्यानं नदी नाल्यांना पूर आला असून 13 मार्गांवरील वाहतूक ठप्प झाली आहे. पर्लकोटा नदीला पूर आल्यानं भामरागड तालुक्यातल्या 50हून अधिक गावांचा संपर्क तुटलाय. दरम्यान येत्या काही तासात विदर्भातील गडचिरोली, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ इथं काही ठिकाणी, चंद्रपूर इथं तुरळक ठिकाणी आणि गोंदिया आणि भंडारा इथं अनेक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. अकोला, अमरावती, वाशिम आणि बुलढाणा जिल्ह्यात काही ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.